आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. भटके विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांतच्या वतीनं किटाळी पुनर्वसन सोनेझरी समाज बांधवांना 106 जात प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. यावेळी विदर्भ प्रांत संपर्क प्रमुख डॉक्टर रोहित मांडेवार, नगर संघचालक डॉक्टर प्रदीप गुप्ता, भिवापूर विभाग संयोजक प्रवीण जगताप, नागपूर तहसीलदार बाबाराव टेळे, मिथिलेश शुक्ला, चांगदेव गजेपूर सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. 21 जुलै रोजी किटाळी पुनर्वसन सोनेझरी समाज यांचे 106 जात प्रमाणपत्र वितरण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. सोनेझरी समाज हा मुख्य प्रवाहापासून कोसो दूर आहे. अंधकारामध्ये जीवन जगणारा हा समाज मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी भटके विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांताच्या वतीनं जात प्रमाणपत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड बनवण्यात आलं आहे. भटके कल्याणकारी परिषदेचे रामटेक विभागीय संयोजक प्रवीण जगताप यांनी महाराष्ट्र सरकारचे आणि जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांचे आभार मानलेत. यावेळी उमरेड उपविभागीय अधिकारी विद्यासागर चव्हाण यांचं मौलिक सहकार्य लाभलंय.
असलेले आदरणीय सर्व व्यासपीठ, मी 3 ते 4 दिवस झाले इथं जॉईन झालेलो आहे, त्याच्यामुळं तितकीशी अजून इथले फॅमिलियर झालेलो नाही आहे. मला जॉईन व्हायच्या पूर्वीच जगताप साहेबांचा फोन आला की सोनझरी समाजाचे कास्ट सर्टिफिकेट आपल्याला वाटप करायचे आहेत. तर त्यांना तेव्हा मी उत्तर दिले की मी अजून जॉईन झालेलो नाही. जॉईन झाल्यानंतर सुद्धा त्यांचे 2-3 वेळा फोन आले आणि नंतर सोमवारचा दिवस ठरला. या ठिकाणी मला अत्यंत आनंदानं
माननीय आपले तहसीलदार, भिवापूर तहसीलदार बाबारावजी टेळे साहेब, अगोदर आपले दहाट साहेब होते, आता ते गेल्या कारणानं आपले तहसीलदार साहेब बाबारावजी टेळे. त्यानंतर आपलं विदर्भ प्रांताचे विदर्भ प्रांत प्रमुख डॉक्टर रोहितजी मांडेवार, तसेच आपल्या भिवापूर तालुक्याचे नगर संघचालक माननीय डॉक्टर प्रदीपजी गुप्ता, तसेच मिथिलेशजी शुक्ला, आत्मारामजी बहिरे वगैरे सर्व सोनझरी समाजातील कार्यकर्ते. आपण मागच्या वेळेस इथं आलो होतो, त्यावेळेस हे वस्ती आम्हाला सुद्धा माहीत नव्हती की सोनझरी समाजाची वस्ती आहे. आम्ही प्रत्येक भटकेमुक्त कल्याणकारी परिषदेमार्फत मांगारुडी SC असं 29 जातीसाठी आम्ही काम करतो ती संघटना. आणि काम करता करता माहीत झालं की बा उमरेडमध्ये सोनझरी समाज म्हणून आहे आणि आमचा संपर्क पण नव्हता त्या समाजाशी. नंतर आम्ही त्या शंकर रोहनकर वगैरे काही कार्यकर्ता भेटला, आम्ही त्यांना भेटलो.
भेटल्यानंतर त्यांनी सांगितले की आमच्या अशा अशा समस्या की बा जात प्रमाणपत्र नाही आणि डॉक्युमेंटेशन नाही, काही अधिकारी जर आम्ही गेलो अधिकाऱ्याकडे तर अधिकारी आम्हाला हाकलून लावतात, आम्हाला सहकार्य नाही करत. तर ठीक आहे म्हणलं, आम्ही त्या विषयावर बोलू. आणि 20-21 फरवरीला जी एक भटकेमुक्त कल्याणकारी परिषदेमार्फत एक दर 3 वर्ष.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, नागपूर.